स्वागत आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. जसं की आपण बघतोय, आपण ज्या गोठ्यावर आलेलो आहोत सध्या, अ, हरियाणावरून गाई आणल्या त्यांना Pandit Dairy Farm कडून सहा गाई आणलेल्या आहे. नवीनच सुरुवात आहे. यांचा व्हिडिओ पण येणार चॅनलवर, आपण व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे, पण आपण म्हटलं लाईव्ह दाखवून द्या आपल्या व्ह्युअरला. पूर्ण माहिती यांची आपण व्हिडिओमध्ये शूट केलेली आहे, तुम्हाला लवकरच व्हिडिओ येईल. पण जे पण कोणाचे क्वेश्चन असेल मला विचारू शकता, ते पण लाईव्ह सेशनला जॉईन झालेले. जसं की तुम्हाला पहिले गाई वगैरे दाखवतो मी, गोठा वगैरे कसा आहे काय.
पडली बिडली असेल ना तर
लई नाही पळालं.
एखादी पडली तर पडली नाही माहिती का?
तुला तेच म्हणलो मी, मॅटवर बी ना घेत नाही होत शक्यतो, पण मग मॅट आपल्याला
तर तुमचे जे पण प्रश्न असतील मित्रांनो मला सांगत चला. जसं की आपण गोठ्यावर आलो होतो शूट करायला पंजाबच्या, बरेच आपल्या कमेंट आला होता, आपली सिरीज चालू आहे पंजाबची, की पंडित डेअरी फार्मच्या गाई वगैरे दाखवा, काय रेटमध्ये आणलं काय. आपण पूर्ण व्हिडिओ जसं काही शूट केलेला आहे. आता तुम्हाला गोठा वगैरे सगळं मी किती बाय कितीचा आहे काय सगळं दाखवलेलं आहे, कसं मॅनेजमेंट केलं यांचं पूर्ण व्हिडिओमध्ये येणार आहे. पण आपण लाईव्ह आलेलो आहे सध्या, गाई पण दाखवतात. त्यांचं नवीन सुरुवात आहे युवक, आणि त्यांना स्टार्टिंगला सहा गाई आणलेलं आहे. आणि त्यांचा अनुभव पण असा आहे की यांच्या गावात पंजाब हरियाणाच्या पंडित डेअरी फार्मकडूनच गाई वगैरे आलेलं आहे.
कोणाला तिथं
तर आता या गाईला येऊन एवढं आठच दिवस झाले मित्रांनो, पण बघू शकता तुम्ही पूर्ण काही सेट वगैरे असं कोणती काय आपल्याला बिमार वगैरे दिसत नाही.
टेम्परेचर मेंटेन पाच लिटरची टाकी भरून दिली तरी बी ना ती पलीकडे
तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर मला सांगा. P M dairy farm rate काय सर? रेट वगैरे मी सगळं व्हिडिओमध्ये सांगितलं तरी सांगून देतो. जवळपास जे आपले फार्मर आहे त्यांनाच आपण विचारू, त्यांना पण लाईव्हमध्ये घेऊ. सर तर आता आपलं लाईव्ह सेशन चालू आहे. जे पण तुम्हाला ॲक्च्युअल रेट पटले म्हणजे गाईचे पडले असतील ते सांगा.
सात ते सतरा हजार. मला ॲव्हरेज जर सांगायचं ठरलं तर सगळे मला शहात्तर हजार सत्तर हजारच्या ॲव्हरेजनी मला इथं
रिअल
इथं येऊन पडल्या.
इथे येऊन पोच झाले मला.
पोच गाई तुम्हाला शहात्तर सत्याहत्तर हजारमध्ये.
शहात्तर सत्याहत्तर हजारच्या रेंज.
जसं मित्रांनो तुमचे जे पण क्वेश्चन, आता पी एम डेअरी फार्मचा प्रश्न होता रेट काय आहे, तर यांना घरपोच या पंच्याहत्तर शहात्तर हजारामध्ये गाई पडलेलं आहे. जे पण लाईव्ह सेशनमध्ये जॉईन झाले, तुमचे जे पण क्वेश्चन असतील विचारत चला.
तोपर्यंत गाई वगैरे दाखवतो. अजून आपले जॉईन होत आहे मित्र वगैरे. जसं की गाई सेट होत नाही, बरेच जणांचे क्वेश्चन आहे तिकडून आणल्यानंतर. तुम्ही बघू शकता आता सहा मधले एक पण गाय म्हणजे असं बिमार वगैरे नाही काही, प्रॉपर यांना ट्रीटमेंट वगैरे. जसं की अनुभव काम येतो, यांच्या मित्रांनाच गाय आणलंय, त्यांच्या गोट्याचा पण आपण व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे त्यांना
पडली ना
फीड सप्लिमेंट पंजाबवरून आणू शकता का? हो सर, आणू शकता तुम्ही, काय अडचण येत नाही. ज्या पण गाडीत तुम्ही गाई आणशाल त्या गाडीमध्ये तुम्ही फीड वगैरे आणू शकता. कितीला लॉट पडला सर? त्यांना जसं सांगितलं पंच्याहत्तर शहात्तर हजारामध्ये त्यांना एक गाय घरपोच पडलेली. आता मी व्हिडिओ तर बनवलेला आहे, व्हिडिओ पण टाकणार आहे मी.
इकडे पलटी मारून येतो, त्यांना पॅक करून घेतो.
सतीश पवार, दूध किती देत आहे सर? दूध म्हणजे आता सगळ्या गाभण गाय आणल्या आणून फक्त आठ दिवस झाले यांना, अजून एक पण एक पण गाय खाली झाली नाही. पण जसं की त्यांच्या मित्रांनी आणल्यात त्यांना अनुभव सांगितला, दूध वगैरे चांगलं देत आहे काही. आपण यांचा दुधाचा वगैरे व्हिडिओ पण बनवू live milking चा. ट्रान्झॅक्शन फीड कोणती चांगली आहे सर? कोणती चांगली आता जे मी यूज करतो ते सांगू शकतो मला. कारगिलचा यूज करतो मी ट्रान्झॅक्शन फीड, हे तुम्ही देऊ शकता, याचा रिझल्ट पण छान आहे. पण बऱ्याच ठिकाणी अवेलेबल नसेल तर तुम्ही गोदरेजची पण वापरू शकता. मित्रांनो, गोठा वगैरे कसा वाटला नक्की कळवा. हा पूर्ण मुक्त गोठा केलेला आहे, नवीनच काम आहे यांचं पूर्ण. आणि स्टार्टिंगला त्यांना गाई हरियाणावरून आणल्या सहा गाई, जसं तुम्ही बघू शकता. आणि यांच्याकडं murghasच्या बॅग वगैरे भरलेलं आहे. ही एक टनची बॅग आहे, कंसा सकटच murghas केलेला आहे. अजून भरपूर म्हणजे काम पण बाकी आहे यांचं गोठ्याचं.
का तू का
छान गाई आणल्या. अमोल सर, सर हा गाई वगैरे छान आहे, जसं की मी बघितलं, तुम्ही बघू शकता.
तुला लई मेहनत बरं का
ही गाय पण बघू शकता तुम्ही, सेकंड लॅक्टेशन मधल्या गाई, फक्त एकच गाय ना फर्स्ट लॅक्टेशन मध्ये आणलेली, ती पण दाखवतो मी. कारण आपल्या बऱ्याच बंधूंच्या कमेंट आल्या होत्या पंडित डेअरी फार्मच्या गाई दाखवा. अजून दोन तीन गोटे जिथं पंडित डेअरी फार्मच्या गाई आलेल्या आहे ते पण मी तुम्हाला दाखवून. ही फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे, बघू शकता तुम्ही.
पण आला चेक नाही केला त्याला, फक्त पेन्सिल चेक केला तू त्याला म्हणजे
सर गाव गंगापूर तालुक्यातील आपे गाव आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गोट्याचं मॅनेजमेंट असं आहे यांचं. गाई वगैरे सेट वगैरे व्हायला काही प्रॉब्लेम वगैरे काही आलेलं नाही यांना सध्या. जे पण जॉईन झाले, आपण अजून पाचच मिनिटं लाईव्ह राहणार मित्रांनो. जे पण क्वेश्चन असतील फास्ट विचारा, तुमचे कव्हर होऊन जातील. जाफराबादी बफेलो बिझनेस कसा राहील सर? तुम्हाला नक्की सांगेन मी जाफराबादी बफेलोचा. अं, लवकरच जाणार मी व्हिडिओ बनवण्यासाठी, तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल बफेलोबद्दल. सर जसं की मी यांना विचारलं ट्रान्सपोर्टसाठी साजिद खान सर, अं, तीन गाई होऊ शकतात, जर लोड असा निकडला तर ॲडजस्ट होऊ शकता. पर गाई नाही ना, मला जसं सांगितलं अकरा हजार रुपये खर्च यांना आलेला आहे. मुरगल गाडी शेड दाखवा सर. आता थोडा रात्रीच टाईम आहे, जेवढं शक्य होईल तेवढं शेड तुम्हाला दाखवतो मी. तिकडे मरकूर वगैरे लावलेली यांना पूर्ण, जसं की हा muktgotha केलेला आहे, हे यांचं शेड आहे. शेडबद्दल माहिती विचारू सर. एक तुमचा muktgotha किंवा शेड किती बाय कितीचं आहे संपूर्ण थोडक्यात माहिती.
अं, माझं शेड वीस बाय ऐंशीचं आहे. म्हणजे पंचवीस जनावरांच्या हिशोबाने एक अं, थोडंसं सफिशियंट राहील या हिशोबाने मी करून ठेवलेलं आहे. माझं फेब्रुवारीमध्ये प्लॅनिंग आहे तिकडून परत दुसरा लॉट आणायचा. आणि muktgotha मला सांगायचं ठरला तर साठ बाय ऐंशी मुक्त गोठ्याची स्पेस आहे.
साठ बाय ऐंशी. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गोठ्यात झाड वगैरे पाहिजे तसं गाई.
सहा महिन्यानंतर सेंटर गोष्ट म्हणते सहा महिने.
डायरेक्ट पावसाळ्यात
अं, सर जसं की आता प्रश्न विचारत आहे, शेडला संपूर्ण किती खर्च आला होता आपला?
टोटल मला खर्च शेडला आजपर्यंत आला जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपये.
तीन साडेतीन लाख रुपये पूर्ण.
हम्म, पूर्ण.
आणि खर्च किती आला? जसं तुम्हाला सांगितलं मित्रांनो, त्यांना तीन साडेतीन लाख रुपयांचं पूर्ण शेडला खर्च आला. आणि चाराचा पण प्रश्न विचारलेला आहे, murghas यांच्याकडं कंसा सगळं बनवलेलं आहे पूर्ण. तर तुम्ही बघू शकता गाई वगैरे सेट झालेलं आहे पूर्ण. असं कोणतं म्हणजे टेम्परेचरने रवंत वगैरे करताय गाई. आठ आठ दिवस झालेले आहे आणून. तुम्हाला यांच्या गावाने वगैरे पण दाखवतो. हे यांचं मेन शेड आहे चारा खाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. असं murghas वगैरे टाकलेलं आहे. आता म्हणजे बांधलेलं होत्या गाई, पण आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो त्यामुळं बाहेर सोडलेलं आहे. गाई वगैरे चारा खात होत्या. हे मॅट पण तिकडून आणलेलं आहे त्यांना.
तर चला मित्रांनो, धन्यवाद जे पण लाईव्ह सेशनमध्ये जोडले गेले ते. तर हे दाखवतात तुम्हाला थोडक्यात माहिती वगैरे. तर आपण पूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे, तुमची सगळी माहिती येऊन जाईल.
या साईडनी चार आणि इकडून चार.
चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. आपण रविवारी परत लाईव्ह. जे पण क्वेश्चन असतील तुमचे ते मला विचारत चला. आणि आपण बरेच अशा अ, गोठ्यावर जाणार आहे का जिकडं live milking पण करून दाखवणार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, अ, पन्नास लिटरची जी live milking करणार आहे आपण, ते लवकरच आपल्याला व्हिडिओ येणार आहे. तसं आपण लाईव्ह मिल्किंगच करू, लाईव्ह जोडले जाऊ, अ, सगळेजण बघतील पण सगळ्याला लाईव्ह पण दाखवते.
कॅन्सल
रेट कळणार नाही आता त्यांना. झालं या जरी चट्ट्या पट्ट्या
काय माहिती का ओरिजिनल कोण नाही माहिती.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये.
पाच लाख.
आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर येईन, याच्या गोट्याची वगैरे सगळं माहिती आपण पूर्ण दिलेली, तर नक्की व्हिडिओ बघा सगळेजण. तर चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट लाईव्ह सेशनमध्ये.